काय सूचना आहेत किंवा तुम्ही जाणार आहात चौकीस तयारी आहे हो काल नारायणगडावरती बैठक झाली बीड जिल्ह्यातल्या बांधवाची पारंपरिक दसरा मेळावा घेण्याच्या संदर्भात दसरा मेळावा होणार आहे मी एक भक्त म्हणून गडावरती कार्यक्रमासाठी दसऱ्याच्या दिवशी शंभर टक्के आहे माझी जो समाज सगळा जो भक्तगण येणारे माता मावले येणारे यांचा आशीर्वाद घेण्यासाठी त्यांचं दर्शन घेण्यासाठी मी नारायणगडावरती जाणार आहे फक्त एक बांधवांना माझी विनंती आहे की प्रचंड वेगानं गडाकडं दर्शनासाठी त्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी यायचं आहे बीड जिल्ह्यातले विशेष करून मराठवाड्यातले बाहेर गेलेले जे पोरं आहेत किंवा नोकरीसाठी गेलेले आहेत कामासाठी गेलेले आहेत सगळ्या बांधवांनी माता मावले आहेत वयस्कर माणसं आहेत सगळ्यांनी त्या दिवशी गडाच्या दर्शनासाठी अवश्य यायचं आहे सगळ्यांनी एकजूट दाखवायची आपल्या दैवताचं दर्शन घ्यायचं आहे कारण तो दिवस विजयाचा आहे तो पावित्र्याचा दिवस आहे त्यामुळं प्रत्येक बांधवांनी त्या दिवशी दर्शनासाठी यायचं आहे एकमेकाला भेटायला एकमेकाला शुभेच्छा देण्यासाठी यायचं आहे एकजूट दाखवून प्रचंड मोठी एकजूट दाखवली जाणार आहे त्या दिवशी की एकीची ती न्यायाची असणारे ती परंपरेची एकजूट असणारे ती कोणती राजकीय नसणारे बाकीचा कसला विषय तिथं नसणारे राजकीय तिथं कसलंही बोललं जाणार नाहीये किंवा राजकीय तो विषयच आहे तिथं ना कुठले निर्णय घेतले जाणार आहेत ना काय घेतले जाणार आहेत जसं मी सांगितलं की बीडसह विशेष करून मराठवाड्यातल्या बाहेर गेलेल्या नोकऱ्यासाठी गेलेल्या बांधवांनी सुद्धा त्या दिवशी सगळ्यांनी दर्शनासाठी गडावरती यायचं म्हणजे मराठवाड्यातले सगळे गोरगरिबांनी सगळ्यांनी दर्शनासाठी तिकडे यायचे तसंच महाराष्ट्रातल्याही ज्या शक्य अशा बांधवांनी सुद्धा त्या दिवशी कारण इतकी मोठी मजबूती एकजूट दाखवा दा दसऱ्याच्या दिवशी की अशी एकजूट अशी शक्ती पुन्हा नाही झाली पाहिजे इतक्या ताकतीनं सगळ्यांनी यावं दर्शनासाठी आणि मी तिथं सगळ्या बांधवांचा आशीर्वाद घेण्यासाठी येणार आहे प्रचंड ताकदीन पोरं सगळे पोट्टे तिकडं तुफान वेगानं नारायणगडाकडे दसऱ्याच्या दिवशी येणार हा दसरा मेळावा तुमचा असेल का फक्त भक्त म्हणून जाणार असेल तो पारंपरिक दसरा मेळावा आहे परंपरेनुसार जे परंपरेनुसार होतं त्याच पद्धतीनं हां मी आहे हे सत्य आहे मी जाणार आहे बोलणार पण आहे फक्त तिथं राजकीय काय होणार नाही तिथं एक, एक संधी असते आपल्याला न्यायासाठीची म्हणा एकजुटीची म्हणा आपल्याला आपली शक्ती दाखवण्याची म्हणा आपण विखुरलेला असतो एकजूट होण्याची ती तो दिवस आहे देशभरांसाठी म्हणजे विजयादशमी म्हणजे एक एकजुटीचं दर्शन घडवणारा तो दिवस असतो त्यामुळे सगळा समुदाय त्या ठिकाणी येणार आहे तिथं जातीचा राजकारणाचा काहीही अजिबात संबंध नाही गडाचं ना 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 ना। म्हणलं तरी चालतंय आता मी तर जाणारच हे त्यातच काय दुमत नाही कारण काय जे आहे ते आहेच दसरा मेळावा होणार म्हणजे होणार आणि इतका होणार की तो दसरा मेळावा बघताना सुद्धा डोळे फाकले पाहिजेत इतका भयंकर दसरा मेळावा तो होणार आहे इतक्या तुफान वेगानं बांधव तिकडं भक्तगण तिकडे येणार कारण ही क को, कुठली पण दादा संधी असते आणि योग्य वेळ यायला लागते आणि गोरगरिबांसाठी हीच योग्य वेळ एकत्र येण्याची आणि एकजूट दाखवण्याची कुठली पण संधी असते आणि ती आमच्यासाठी जनतेसाठी या प्रजेसाठी या गोरगरीब पिजलेल्या लोकांसाठी दारिद्र्याच्या खाईत डुबलेल्या गोरगरिबांना समृद्धीकडे सुख समृद्धीकडे घेऊन जाणारी कुठली तरी एक संधी असते दिवस असतो एक जुड दाखवण्याचा एक कुठला तरी वेळ असतो काळ असतो आणि तो दसऱ्याच्या दिवशी म्हणून सगळे मराठे आणि सगळा समाज सगळा जनता शेतकरी सगळे नारायणगडावरती एकवटणार आहे दसऱ्या गडाच्या दिवशी मुंबईमध्ये दोन नागपूरला पण असतो सावरगाव घाटला पण असतो हे सगळ्यांचे वेळा ठरलेले आहेत तुमची काही वेळा ठरलेली आहे का त्या पुण्या दिवशी म्हणजे दसऱ्या दिवशी किती वाजता पुण्या वेळेस बारा वाजता दसऱ्या